या पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, शिरी सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, शिरी सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. नमस्कार मंडळी, तुम्ही म्हणाल आज हा काय प्रकार आहे? तर हो, आज पंढरीच्या पांडुरंगाचं आणि माता रुक्मिणीचा लग्नाचा सोहळ्याचा च्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. vasant panchami हा दिवस दरवर्षी भक्त मोठ्या श्रद्धेने आणि आनंदाने विठ्ठल रुक्मिणीच्या लग्नाचा सोहळा म्हणून साजरा करतात. यावर्षी vasant panchami दोन फेब्रुवारी रविवार दोन हजार पंचवीस रोजी आली आहे. vasant panchami हा पवित्र दिवस निसर्गाला नवचैतन्य देणारा, वसंत ऋतूचे आगमन सांगणारा. पण या दिवशी एक सुंदर भक्तिमय कथा आहे जी महाराष्ट्रातील लोक विशेष श्रद्धेने साजरी करतात. ती कथा म्हणजे विठ्ठल रुक्मिणीच्या लग्नाची. चला तर कथेला सुरुवात करूया. तर कथा अशाप्रमाणे आहे. श्रीकृष्ण आणि रुक्मिणीचा विवाह वसंत पंचमीच्या दिवशी झाला होता. रुक्मिणी ही विदर्भाचा राजा भीष्मक याची मुलगी होती. रुक्मिणी सुंदर, बुद्धिमान तसेच न्यायप्रिय होती. लहानपणापासून ती कृष्णाची शौर्यगाथा, त्याचे सौंदर्य, पराक्रम याबद्दल ऐकत होती. त्याच्या पराक्रमाची महती ऐकूनच रुक्मिणी श्रीकृष्णाच्या प्रेमात पडली होती. भीष्मक आपल्या मुलीच्या आनंदासाठी ह्या लग्नाला आधी तयार अस झाला होता, पण रुक्मिणीच्या भावाला तिचे लग्न शिशुपालशी करायचे होते म्हणून त्याचा विरोध होता. त्यामुळे कालांतराने तिच्या वडिलांचाही विरोध झाला. रुक्मिणीचा विवाह तिच्या मनाविरुद्ध तिच्या घरच्यांनी शिशुपालशी ठरवला. रुक्मिणी खूप नाराज झाली. तिला काय करावे कळत नव्हते. रुक्मिणीला कृष्णाशीच लग्न करायचे होते. ती एक पत्र कृष्णाला लिहिते आणि एका विश्वासातील साधूसोबत कृष्णाला ते पत्र पाठवते. त्या पत्रात ती लिहिते की मला तुझ्याशी लग्न करायचे आहे. माझ्या घरच्यांना हे लग्न मान्य नाही. मी तुला किंवा तू मला कधीही बघितले नाही, पण तुझ्या शौर्यगाथा ऐकून मी तुझ्या प्रेमात पडले. मी तुझ्याशिवाय दुसऱ्या कुणाचा विचार करूही शकत नाही. मी तुझी वाट पाहत आहे. तू मला इथून पळून ने आणि आपण लग्न करू. कृष्णानेही तिला कधी पाहिले नव्हते, पण तिचे समर्पण वृत्ती, निष्ठा बघून कृष्णही तिच्या प्रेमात पड पडला होता.
त्यानेही फक्त रुक्मिणीचे सौंदर्य आणि बुद्धिमत्तेबद्दल ऐकले होते. तो हजार किमी दूर राहत होता, तरीही न बघता तिच्याशी लग्न करायला तयार झाला होता. कृष्ण रुक्मिणीला प्रतिउत्तर म्हणून पत्र पाठवतो. त्यात तो योजना बनवतो. रुक्मिणीला तो सांगतो की तू तयार होऊन कौंडण्यपूरच्या मंदिरात ये, तिथे मी तुला भेटेल. तिथून तू माझ्या रथात बस, आपण अमरावतीच्या मंदिरात लग्न करू. पत्र वाचून रुक्मिणी खुश होते. बोलल्याप्रमाणे रुक्मिणी कौंडण्यपूरच्या मंदिरात नटून थटून नवरीचा साज चढवून तयार होऊन पोहोचत हो पोहोचली. पण तिथे गेल्यावर कृष्ण येईल का? जर कृष्ण आलाच नाही तर कृष्णाने आपल्याला बघितलेही नाही तर त्यालाही खरंच आपल्याशी लग्न करायचे आहे का, अशी शंका तिच्या मनात येऊ लागली. तेवढ्यात कृष्णाचा रथ तिला दिसला. ती आनंदी झाली. जरासंघ त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला, पण तो असफल झाला. कृष्ण रुक्मिणीला पळवून अमरावतीच्या मंदिरात नेले. ती तेथे श्रीकृष्ण रुक्मिणीचा विवाह संपन्न झाला. श्रीकृष्ण आणि रुक्मिणीचा विवाह वसंत पंचमीच्या दिवशी झाला होता. त्यामुळे वसंत पंचमी हा दिवस विठ्ठल रुक्मिणी भक्तासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. पंढरपुरातील विठ्ठल मंदिरात या दिवशी रुक्मिणी आणि विठ्ठलाचा विवाह सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडतो. या दिवशी मंदिर फुलांनी सजवले जाते. मंगल अष्टकांच्या गजरात विठ्ठल रुक्मिणीचा विवाह सोहळा साजरा होतो. भक्तांच्या डोळ्यात आनंद अश्रू असतात, कारण हा सोहळा त्यांना देवाच्या सानिध्यातील अनुभव देतो. वसंत पंचमीचा हा दिवस केवळ निसर्गासाठी नवचैतन्याचा नाही, तर भक्तासाठीही नव ऊर्जा देणारा आहे. विठ्ठल आणि रुक्मिणीचा विवाह आपल्याला प्रेम, श्रद्धा आणि भक्तीने परिपूर्ण जीवनाचा संदेश देतो. चला तर बघूया विठ्ठल आणि रुक्मिणीचा विवाह सोहळा पंढरपूरमध्ये कसा पार पडतो. तर रुक्मिणी आणि पांडुरंग विवाह सोहळा म्हणजे वसंत पंचमी. हा सोहळा माघ शुद्ध प्रतिपदा ते माघ शुद्ध पंचमी असा पाच दिवस असतो. यामध्ये रुक्मिणी मातेस पहाटे पवमान अभिषेक होतो. रोज साधारणपणे दीड ते दोन तास रुक्मिणी स्वयंवर कथा सांगितली जाते. रोज रुक्मिणी मातेची ओटी भरून सुवासिनी हळदी कुंकवाचा सडा टाकतात. दुपारी गावातील भजनी मंडळ आपापला कार्यक्रम सादर करतात. रोज रुक्मिणी मातेला अलंकार घालून सुंदर असे पोशाख केले जातात. रात्री शेज आरतीच्या आधी नारळाने दृष्ट काढून मग अलंकार काढून शेज आरती केली जाते. रुक्मिणी स्वयंवर कथा पाच दिवस सांगितली जाते. वसंत पंचमी दिवशी म्हणजे लग्नाच्या दिवशी रुक्मिणी मातेस पांढरी साडी नेसवून अलंकार घालून नवरी नटते तसे सजवले जाते. त्यानंतर कथा सुरू होते. त्यावेळेस उत्सवमूर्ती विठोबा रुक्मिणी सजवून कथेच्या ठिकाणी ठेवल्या जातात.
मुख्य मूर्तीस पाद्यपूजा केली जाते. नवीन लग्न झालेल्या जोडीकडून उत्सव मूर्तीची पूजा केली जाते. नंतर त्या उत्सव मूर्तीच्या मध्ये अंतरपाट धरून मंगल अष्टका म्हणून लग्न लावले जाते. अक्षदा फुले वाटली जातात. त्या प्रसंगी मंगलमय वातावरणात सर्व भाविक भक्त या सोहळ्याचा आनंद घेतात. हा वसंत पंचमीचा सोहळा विठ्ठल रुक्मिणी मंदिरात ही उत्पात मंडळींनी सुरू केला. आजही हा सोहळा उत्पात समाजाचे रुक्मिणी माता उपासना मंदिर येथे मोठ्या दिमाखात साजरा केला जातो. सकाळी लग्नाच्या आधी समस्त बडवे मंडळीकडून रुक्मिणी मातेस पांढरी साडी, खण, नारळ, ओटी, गजरा, हार, पेढे हा आहेर अर्पण केला जातो. समस्त उत्पात समाजाकडून विठोबा म्हणजे ह्या सोहळ्यातील वरास आहेर केला जातो. विवाह प्रसंग पार पडल्यानंतर सर्वांना शिऱ्याचा तसेच लाडूचा प्रसाद वाटप केला जातो. सायंकाळी सहा वाजता गावातील मुख्य प्रदक्षिणा रोडवरून उत्पात मंडळी त्या उत्सव मूर्तींना रथात बसवून भव्य दिव्य अशी शोभायात्रा काढतात. शेवट मंदिरात दोन्ही मूर्तीची आरती करून या सोहळ्याची सांगता होते. वसंत पंचमीपासून रंगपंचमीपर्यंत रोज विठोबा रुक्मिणीस पांढरा पोशाख केला जातो. रोज अंगावर गुलाल टाकला जातो. वसंत पंचमीच्या दिवशी रुक्मिणी मातेचा पोशाख हा विलोभनीय असतो. पांढरी साडी व सर्व अलंकार, मोत्याच्या तसेच फुलांच्या मुंडावळ्या घालून नवरी मुलगी जशी लग्नात नटते सजते तशाच प्रकारच्या रुक्मिणी मातेस अत्यंत विलोभनीय असा पोशाख केला जातो आणि तो पाहायला मिळतो. मित्रांनो, वसंत पंचमीच्या या शुभ प्रसंगी आपण विठ्ठल रुक्मिणीच्या चरणी आपली श्रद्धा व्यक्त करूया. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हरी विठ्ठल.